साखरवाडी, तालुका फलटण येथे गांजा वाहतूक करणाऱ्या चारचाकी गाडीला पकडताना जखमी झालेले डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांची आज पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी भेट घेतली. दिनांक 14 एप्रिल रोजी गांजा वाहतूक पकडत असताना वाहनधारकाने पोलीस उपनिरीक्षक बदने यांना साखरवाडी या ठिकाणी फरफटत नेले होते. त्यामध्ये त्यांना दुखापत झाली तरी त्यांनी गाडी सोडली नाही. त्यामुळे गांजा पकडून आरोपी निष्पन्न झाले. सदर गोष्ट त्यांचे जीवावर बेतले असताना त्यांनी कर्तव्य सोडले नाही. अशा या कर्तव्यनिष्ठ पोलीस उपनिरीक्षक बदने यांची घरी जाऊन सातारा पोलीस दलाचे प्रमुख समीर शेख यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली. त्यावेळी बदने यांच्या आई, वडील, पत्नी व इतर नातेवाईक हजर होते. या भेटीमुळे PSI Badne हे भावनिक झाले. प्रत्यक्ष पोलीस प्रमुख व्यस्त कार्यातून वेळ काढून फलटणला घरी येऊन भेटले. त्यामुळे त्यांना आत्मविश्वास वाढला. वरिष्ठांची कौतुकाची थाप ही पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी संजीवनी असते. त्यामुळे हे सगळे वेदना काही काळ विसरून गेले. त्यावेळी त्यांच्या आईला अश्रू अनावर झाले होते. सोबत पोलीस उप अधीक्षक राहुल धस व पोलीस निरीक्षक सुनील महाडिकही यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांच्या सोबत गोपाळ बदने यांच्या घरी गेले होते.